गडहिंग्लज नगर परिषदेकडे निविदा प्रक्रियेची माहिती मागूनही मिळत नाही, तसंच निविदा प्रक्रियेची अंमलबजावणी योग्य पद्धतीनं झालेली नाही असा आरोप करत जनता दलाचे कार्यकर्ते आणि नगरपालिका कामगार युनियनचे सचिव सागर पाटील यांनी गडहिंग्लज नगरपालिकेसमोर अर्धनग्न आंदोलन केलं. या आंदोलनामुळे गडहिंग्लज नगरपालिकेची निविदा प्रक्रिया पुन्हा एकदा चर्चेत आली आहे.
गडहिंग्लज नगरपरिषदेकडील विविध कामांची टेंडर प्रक्रिया नुकतीच पार पडली. दरम्यान जनता दलाचे कार्यकर्ते सागर पाटील यांनी प्रशासनाकडे टेंडर छाननी प्रक्रियेची माहिती मागितली होती. मात्र प्रशासनानं त्याबाबतची माहिती पाटील यांना दिली नाही. त्यामुळे सागर पाटील यांनी गडहिंग्लज नगरपरिषदेसमोर अर्धनग्न आंदोलन केलं. दरम्यान टेंडर प्रक्रिया अजून पूर्ण झाली नसून ती झाल्यानंतर माहिती देणार असल्याचं नगरपालिकेनं स्पष्ट केलं. मात्र प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरही माहिती द्यायला नगरपालिका प्रशासनानं टाळाटाळ केल्याचा सागर पाटील यांचा दावा आहे. दरम्यान गुरुवारी याबाबत विस्तृत माहिती देण्याचं आश्वासन मुख्याधिकारी संजय गायकवाड यांनी दिल्यानंतर आंदोलन मागं घेण्यात आलं. या आंदोलनामुळे गडहिंग्लज नगरपरिषदेची टेंडर प्रक्रिया पुन्हा चर्चेत आली आहे.